नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील पिंपरुड या गावामध्ये. मित्रांनो, यावल तालुक्यातील फैजपूर या गावापासून अगदी एक 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असलेलं पिंपरुड एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावातील प्रगतशील शेतकरी श्री नितीन पाटील सर हे मागच्या अनेक वर्षांपासून स्पेशल भरताच्या वांग्यांची लागवड हे करत असतात. मित्रांनो, त्यांच्या शेतामध्ये अत्यंत चांगल्या क्वालिटीचे भरताच्या वांग्याची ती शेती मागील बऱ्याच वर्षापासून करत आहेत. याचीच चर्चा मित्रांनो आपण त्यांच्याशीच करणार आहोत.
मी नितीन इच्छाराम पाटील, राहणार पिंपरोड, तालुका यावल, जिल्हा जळगाव.
नमस्कार. ओके सर, तर आता मागील किती वर्षांपासून तुम्ही भरताचे वांग्याची शेती करताय? ओके, म्हणजे बघा मित्रांनो, 7 ते 8 वर्षांपासून सर या ठिकाणी भरताच्या वांग्याची शेती करताय.
जवळजवळ 7 ते 8 वर्ष झाले.
तर आता सध्या जी तुम्ही लागवड केली आहे भरताच्या वांग्याची, तर किती एकर क्षेत्रामध्ये हे भरताचे वांगे आहेत?
1.5 एकर.
हे बघा, एकूण 1.5 एकर क्षेत्रामध्ये भरताच्या वांग्याची दरवर्षी लागवड करतायत आणि त्याच्यामधून निश्चितच ते चांगला नफा पण मिळवत आहेत. आपण त्यांच्याकडून ते पूर्ण बाबी जाणून घेणार आहोत. ओके, तर सर आता या ठिकाणी सर्वप्रथम आम्हाला सांगा की बाबा ही जी भरताची तुम्ही वांगी लागवड करताय, ओके, जळगावची जी भरताची वांगी आहे ती स्पेशल वांगी आहे, ती सगळ्याला माहिती आहे, बरोबर आहे. तर याच्यामध्ये तुम्ही ही जी जात लागवड केली आहे ती कोणती जात लागवड केली आहे तुम्ही?
ही गावरानी जीविका म्हणून.
जीविका. बर बर, बघा जीविका या जातीची वांग्याची या ठिकाणी लागवड केली आहे. चांगल्या प्रकारची क्वालिटीचे वांगे या ठिकाणी त्या जी <clears throat> जात लागवड केली आहे त्या लागवड केली जातीला लागत असतात. ओके, त्यामुळे त्यांनी ही जात निवडली आहे. तर आता याची लागवड तुम्ही नेमकी कोणत्या महिन्यामध्ये केली आहे?
सप्टेंबर महिन्यात.
ओके, सप्टेंबर महिन्यामध्ये किती तारखेला लागवड केली आहे?
जवळजवळ 1 ते 2 तारखेला.
ओके, म्हणजे आज जवळपास 2.5 महिने झाले आहेत. म्हणजे लागवड करून आज जवळपास 2.5 महिने झाले आहेत. 2.5 महिन्यानंतर बघा हा असा प्लॉट त्यांनी मेंटेन केलेला आहे.
केलेला आहे.
ओके, तर आतापर्यंत मला सांगा सर, तुम्ही याच्या किती तोडी केल्या आहेत?
1 ते 2.
बरं, आतापर्यंत 1-2 तोडी झाल्या आहेत. आणि याचं मार्केट सध्या कुठे आहे?
मी सध्या लोकल सावदा फैजपूरला विकतो.
बरं मित्रांनो, सावदा आणि फैजपूर, सावदा रावेर तालुक्यामध्ये सावदा आणि फैजपूर जवळ 2 नगर परिषद सिटी आहेत, त्याच्यामध्ये यांची विक्रीही केली जाते. तर बघा आता हे तुम्ही जे काही अत्यंत चांगल्या क्वालिटीचे जे काही वांग्याचे उत्पन्न घेत आहे, बघा मित्रांनो या ठिकाणी जी क्वालिटी आहे ती वांग्याची अति उत्तमच आहे. प्रत्येक झाडाला आता याची तोड केल्यामुळे सध्या काही झाडाला वांगी सध्या कमी आहेत, परंतु क्वालिटी तर एकदम बेस्टच आहे. ओके, तर आता याची नेमकं तुम्ही व्यवस्थापन कसं करताय? पाण्याचं व्यवस्थापन नेमकं कसं करताय?
ठिबक सिंचनद्वारे.
पूर्णपणे बघा या ठिकाणी ठिबक सिंचन.
हो, ड्रीपद्वारे.
ओके, या ठिकाणी पूर्ण पाण्याचं देखील व्यवस्थापन केलं जातं. ओके ओके. तर आता या ठिकाणी जे खत व्यवस्थापन आहे किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे, यामध्ये तुम्ही कसं करताय खत व्यवस्थापन याचं?
सेंद्रिय.
ओके, म्हणजे आता ही जी तुम्ही वांग्याची लागवड केली आहे, म्हणजे याच्यामध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा तुम्ही वापर करताय. याच्यामध्ये काय केमिकल फर्टिलायझर किंवा केमिकल खते, रासायनिक खते वापरताय की काय करताय?
फारच कमी.
ओके, वापरताय पण खूप कमी प्रमाणात. बघा मित्रांनो, रासायनिक थोडक्यात कमी प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा वापर टाळावा हे आपल्याला माहीत आहे. त्याच दृष्टिकोनातून नितीन पाटील सर हे जे आहेत ते केमिकल खताचा एकदम नगण्य प्रमाणात वापर करतायत आणि जास्तीत जास्त त्यांचा सेंद्रिय खतावर भर आहे. बरं, आता याच्यामध्ये जे काय कीड रोग व्यवस्थापन नेमकं तुम्ही कसं करताय?
ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक
फवारणी वगैरे ऑर्गॅनिक.
बर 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 ऑर्गॅनिकच्या पूर्ण फवारणी करताय. म्हणजे त्या वेगवेगळ्या कंपन्यांचे जे काही ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत बाजारात उपलब्ध आहेत त्यांची ते या ठिकाणी स्प्रेइंग वगैरे करत राहतात आणि निश्चित चांगल्या प्रकारचे उत्पन्न घेत असतात. तर आता या ठिकाणी तुम्हाला जे तुमचं मार्केट आहे, बरोबर आहे, सावदा आणि फैजपूर सोडता दुसऱ्या कोणत्या मार्केटला तुम्ही हे ट्रान्सपोर्ट करताय का?
हो, बाहेर पण पाठवतो ना, पुण्याला, जसं ऑर्डर असली तसं.
कुठे कुठे पाठवताय? ओके, म्हणजे पुणे आणि मुंबई तिकडे पण तुम्ही पाठवताय.
मुंबई, पुणे. हो.
बरं, याचा मार्केटमध्ये सध्या दर काय आहे समजा
सध्या 100 ते 120 रुपये आहे किलो.
प्रति किलो? एक किलोला बघा, एक किलोला 100 ते 120 रुपये एवढा दर या ठिकाणी मिळतो. बघा मित्रांनो, आता बरं जर सर आता एखाद्या आपला जो ग्राहक आहे तो महाराष्ट्रामध्ये कुठेही असेल, कोणत्याही जिल्ह्यामध्ये असेल, तर त्यांना जर तुमच्याकडून वांगी घ्यायची असतील, भरताची वांगी स्पेशल घ्यायची असतील, तर तुम्हाला तुम्ही त्यांना पाठवू शकता का?
पाठवू शकतो ना, ट्रॅव्हल्स वगैरे असतात इथून, ट्रॅव्हल्सने पाठवू शकतो.
बरं, ट्रॅव्हल्स किंवा हां हां बरं, तर मग तुमची जी वांगी आहेत ती वांगी त्यांना पाठवण्यासाठी किंवा तुमचे जर संपर्क करायचा असेल तर संपर्क क्रमांक तुम्ही एकदा त्यांना सांगा, म्हणजे तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही त्यांना सांगू शकता.
माझा नंबर आहे 9764986604.
ओके, तर मित्रांनो बघा, या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपल्या महाराष्ट्रातील कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये कुठेही भरताच्या स्पेशल वांग्यांची या ठिकाणी मागणी करू शकता आणि त्यांच्याकडून तुम्ही वांगी लागवडीची माहिती देखील घेऊ शकता. धन्यवाद.